नमस्कार, आज आपण पाहणार आहोत स्त्रियांसाठी खास तयार केलेला 10 मिनिटांचा होम वर्कआउट प्लॅन. हे वर्कआउट घरबसल्या कोणतेही उपकरण न वापरता करता येईल आणि हे पोट, हात व मांड्या टोन करण्यात मदत करेल. चला सुरू करूया. 1. Cool down stretch, 1 मिनिट. हात, पाय आणि पाठीचे हलके स्ट्रेचिंग करा. श्वास नियंत्रित करा आणि रिलॅक्स व्हा. 2. Glute bridge, 1 मिनिट. पाठीवर झोपा, गुडघे वाकवा, पाय जमिनीवर. कंबरवर उचला, 2 सेकंद होल्ड करा, खाली या. ग्लूट्स आणि खालचा पाठीचा भाग मजबूत करतो. 3. Plank hold, 1 मिनिट. कोपरावर आणि पायाच्या बोटांवर शरीर सरळ ठेवा. कोर, पोट आणि पाठीसाठी best. 4. Side leg raises, 1 minute. एका बाजूला झोपा, वरचा पाय सरळ उचला आणि खाली आणा. मांड्यांना टोन करण्यासाठी उत्तम. 5. Bicycle Crunch, 1 मिनिट. पाठीवर झोपा, हात डोक्याच्या मागे. उजवा कोपर डाव्या गुडघ्याला आणि डावा कोपर उजव्या गुडघ्याला स्पर्श. पोटाची चरबी कमी करण्यासाठी प्रभावी. 6. Push ups modified, 1 मिनिट. गुडघ्यावर टेकून सुरुवात करा. हात खांद्याखाली, शरीर सरळ. कोपर वाकवून खाली जा आणि परत वर. छाती, हात आणि कोर टोन करतो. 7. Mountain Climbers, 1 मिनिट. Plank स्थितीत या. एक पाय छातीच्या दिशेने खेचा, लगेच दुसरा पाय खेचा. स्पीड ठेवा पण फॉर्म बिघडू नये. पोट, हात आणि खांद्यांवर जबरदस्त काम. 8. Squats, 1 मिनिट. पाय खांद्याच्या रुंदी एवढे, पाठ सरळ. गुडघे वाकवून बसण्यासारखे खाली जा, मग परत उभे व्हा. ग्लूट्स, मांड्या आणि कोर मजबूत करतो.
9. High Knees – 1 मिनिट. जागेवर धावायचे, पण गुडघे छातीपर्यंत उचलायचे. हातांना पंप करा, जेणेकरून स्पीड आणि बॅलन्स टिकेल. हे कोअर, मांड्या आणि कार्डिओसाठी उत्तम आहे. 10. Jumping Jacks – 1 मिनिट. पाय थोडेसे अंतरावर ठेवा, हात बाजूला. उडी मारताना हात वर न्या आणि पाय बाजूला पसरवा. पुन्हा मूळ स्थितीत या. हा व्यायाम हृदयाचे ठोके वाढवतो, फॅट बर्निंग सुरू करतो आणि शरीर गरम करतो. टीप: गुडघ्यांना जास्त ताण देऊ नका. हा वर्कआउट रोज करा आणि फरक नक्की जाणवेल. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुमचा फिटनेस प्रवास आत्ताच सुरू करा. सूचना: हा वर्कआउट व्हिडिओ केवळ माहितीपर आहे. कोणतीही आरोग्य समस्या असल्यास कृपया डॉक्टरांचा सल्ला घ्या. व्यायाम करताना त्रास जाणवल्यास त्वरित थांबा.